नमस्कार आशाताई, कशा आहात सर्वजणी? Good afternoon. तर मी आज अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे आपल्यासमोर. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते, केंद्र शासनाचे मानधन आलेले आहे. तर आताची सर्वात मोठी अपडेट अशी आहे की केंद्र शासनाचे मानधन आलेले आहे आणि ते खात्यावर पण जमा झालेले आहे. आता आमचा जिल्हा धाराशिव आहे. धाराशिवमध्ये परवा दिवशीपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आमच्या खात्यावर काल जमा झालेले आहेत. तरी सर्वांच्या खात्यावर जमा लवकरच होतील. आमचे जानेवारीपासून थकीत होते, कुठे कुठे ऑक्टोबरपासून आहे, कुठे नोव्हेंबरपासून आहे. सर्वांचेच जमा होतील आता. आमचे जानेवारीपासून होते, जमा झालेले आहेत. हताश होऊ नका, निराश होऊ नका. मानधन कधी ना कधी जमा होतेतच. कसं आहे, काम केल्यानंतर आपली संघटना इतकी खंबीर आहे की काम केल्यानंतर आशांचा मोबदला आशांपर्यंत कसा येईल हे बघते. त्याच्यामुळं संघटनेच्या पण पाठीमागं राहावा सर्वजणी आणि संघटनेला सपोर्ट करा. आणि आपलं मानधन सर्वांना भेटणारच आहे. आता काही आशाताईंच्या अशा कमेंट होत्या की काम करून काय फायदा, म्हणजे इतके दिवस पेमेंट पडत नाही, उदरनिर्वाह कसं भागायचं. तर सर्वांनाच अशी विनंती आहे, थोडंफार लेट होईल, पण आपलं योग्य मानधन जेवढं आहे तेवढं सर्वांना भेटतंच, भेटत नाही अशातला भाग नाही, सर्वांना भेटतंच. त्याच्यामुळे सर्वांनी काही चिंता करायचं काहीच कारण नाही आणि सर्वांनी आपापलं काम जसं रेग्युलरमध्ये आहे तसं काम रेग्युलरमध्ये चालू ठेवायचं. तर सर्वांनाच केंद्र शासनाचं मानधन खात्यावर जमा झालेला असेल अशी अपेक्षा करते आणि सर्वांनाच कामाच्या शुभेच्छा देते आणि सर्वांनाच नवीन जोमाने कामाला लागा अशी म्हणजे हे पण करते, म्हणजे आशा करते सर्वांकडून की सर्वांनी व्यवस्थित नवीनपणे कामाला अजून जोमाने लागचाल. आता बऱ्यापैकी 4-5 महिन्याचे थकीत मानधन खात्यावर जमा झालेले आहेतच. आता राहिला जून, आता चालूचा जुलै, तर ते पण पुढच्या महिन्यात क्लिअर होईल. एकदा ते सॉफ्टवेअरमध्ये आलेलं नव्हतं, त्याच्यामुळं आपलं राहिलं होतं मानधन. आता ते सॉफ्टवेअरमध्ये ॲड झालेलं आहे, तर आता आपलं महिन्याला महिन्याला क्लिअर होत जाईल. त्याच्यामुळं आशाताईंनी काही काळजी करायचं काहीच कारण नाही. इथून आता महिन्याचं महिन्याला जमा होत जाईल आपलं मानधन. तर आता आजच्या पुरता एवढाच व्हिडिओ. पुढचा व्हिडिओ घेऊन येईन नवीन अपडेटसोबत. तर धन्यवाद.